आता लाडक्या बहिणीसाठी आता आनंदाची बातमी. आता लाडक्या बहिणीला जून महिन्याचा हप्ता या तारखेला मिळणार, समोर आले मोठी अपडेट. आता लाडक्या बहिणी त्याची तारीख सुद्धा आता फिक्स झालेली आहे. लाडक्या बहिणी आता बघा, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आता बघा, लाडकी बहिणीचा आता जून महिन्याचा 12वा हप्ता कधीपर्यंत मिळू शकतो या संदर्भात नवीन अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहिणी लक्षात घ्या, आता तुम्हाला ही जून महिन्याचा हप्ता म्हणजेच की आता 12वा हप्ता हे तुमच्या बँक अकाउंटवर कोणत्या तारखेला जमा होणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणीला मिळणार आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहोत. त्याआधी लाडक्या बहिणींनो ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा, लाडकी बहिणीचा आता महाराष्ट्र राज्य सरकारकडून दर महिन्याला हे 1500 रुपये दिले जात आहेत. आता जुलै 2024 पासून या योजनांतर्गत दर महिन्याला 1500 रुपये मिळत आहेत. यानुसार आतापर्यंत लाडकी बहीण एकूण 11वा हप्ता मिळाला आहे. या योजनाचा 11वा हप्ता म्हणजेच की मे महिन्याचा हप्ता ही जून महिन्याच्या सुरुवातीलाच मिळाला. या दरम्यान आता लाडकी बहीण योजनाचा काही जून महिन्याचा हप्त्याची वाट पाहत आहे. लाडक्या बहिणी आता बघा, कधी मिळणार जून महिन्याचा 12वा हप्ता? बऱ्याच लाडक्या बहिणी आपल्याला प्रश्न सुद्धा करत आहे. तुम्ही म्हणले होते की 20 तारखेला हप्ता मिळणार आहे, पण अजून सुद्धा आम्हाला 20 तारखेला सुद्धा हे हप्ता मिळाला नाही. लक्षात घ्या लाडक्या बहिणीला, का मिळाला नसेल बघा. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या पात्र लाभार्थी महिलांना आतापर्यंत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2024 आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे 2025 या कालावधीमधील एकूण 11वे हप्ते देण्यात आले आहेत. आता मे महिन्याचा हप्ता ही जून महिन्याच्या सुरुवातीलाच महिलांच्या खात्यात हे जमा करण्यात आलेला आहे. आता महत्त्वाची बाब म्हणजेच जून महिन्याचा हप्ता हे 15 ते 20 जून दरम्यान लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होऊ शकतो असा दावा मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून करण्यात आलेला होता. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, 15 ते 20 जून दरम्यान लाडक्या बहिणीच्या खात्यात हे जमा होण्याची शक्यता असा दावा मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून करण्यात आलेला होता. मात्र आतापर्यंत लाडकी बहिणीला जून महिन्याचा हप्ता अजूनही मिळाला नाही. आता जून महिन्याचे जे काही 20 तारीख उजळून असल्याने बघा, आता ही 20 तारीख निघून गेल्याने आता याचा 12वा हप्ता कधीपर्यंत खात्यात जमा होणार आहे असा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. बघा लाडक्या बहिणीनो, 20 तारीख निघून सुद्धा गेली तरी सुद्धा लाडक्या बहिणीचा हे 20 म्हणजेच की 12वा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर जमा झालेला नाही आहे. आता बघा लाडक्या बहिणींनो, दर महिन्याला मीडिया रिपोर्टमधून जून महिन्याचा अखेरपर्यंत या योजनाचा 12वा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होईल असा दावा केला जातोय. आता बघा, मीडिया रिपोर्ट म्हणत आहे की या महिन्यात म्हणजे की आता 10 दिवस राहिलेले, म्हणजे या महिन्याच्या एंडिंगच्या म्हणजेच की या 10 दिवसाच्या आत तुमच्या बँक अकाउंटवर हे लाडक्या बहिणीचे पैसे जमा होणार आहे असा मीडिया रिपोर्टचा दावा आहे. म्हणजेच त्या 2 आठवड्यात लाडक्या बहिणीला 12वा हप्ता मिळू शकतो असा सांगण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींनो आता बघा, त्याचप्रमाणे याबाबत अजूनही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. यामुळे जून महिन्याचा लाभ म्हणजे काय महिना अखेरपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार की जुलै महिन्यात जून जून महिन्याचा पैसे मिळणार ही गोष्ट पाहण्याचे राहणार आहे. आता बघा, कशी आहे लाडकी बहिणीची योजना. आता बघा, लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू करण्यात आली आहे. या योजनेची घोषणा गेल्या वर्षी जून महिन्यात करण्यात आली होती. तसेच याचा लाभ जुलै 2024 पासून दिला जातोय. या अंतर्गत महिला दर महिन्याला 1500 रुपये दिले जात आहे. आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांना एकूण 11वा हप्ता मिळाला आहे. या योजनेचा लाभ राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील विवाहित, अविवाहित, विधवा, घटस्फोटी परिस्थितीत आणि निराधार महिलांना दिला जातोय. आज बघा, त्याच लाभ 2.5 लाख रुपयापेक्षा कमी उत्पादन असणाऱ्या कुटुंबातील महिलांना मिळतोय. याचा लाभ फक्त महाराष्ट्रातील महिलांना मिळतोय. सरकारी नोकरीदार असणाऱ्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांना इतर योजनांचा लाभ मिळतो अशा महिलांना सुद्धा या योजनेतून आता वगळण्यात आलेलं आहे. आता ट्रॅक्टर वगळण्यात इतर चार चाकी वाहन असणाऱ्या कुटुंबातील महिन्याला देखील आता जे काही याचा 12वा हप्ता आता मिळणार नाही. लक्षात घ्या लाडक्या बहिणीनो, जर तुमच्या या अटीत तुम्ही बसत नसेल तर तुम्हाला ह्या लाडक्या बहिणीचा हे 12वा हप्ता मिळणार नाही. आता मीडिया रिपोर्टचा दावा आहे की म्हणजेच की येत्या या महिन्याच्या एंडिंगला तुमचा 12वा हप्ता जमा होणार आहे. आता लाडक्या बहिणीनो, खरंच जमा होणार आहे का हे पाहण्यासारखं राहणार आहे. लाडक्या बहिणीनो, जेव्हा त्याची तारीख फिक्स, लाडक्या बहिणीची तारीख फिक्स होणार आहे, आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट मिळून जाईल. त्यामुळे लाडक्या बहिणीनो, अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.